हॅलो, welcome, नमस्कार. प्रीमियर कट्टामध्ये मी प्रेरणा तुमचं स्वागत करते. ती आली, तिने पाहिलं, तिने जिंकलं, हे वाक्य आजच्या प्रीमियर कट्टाच्या एपिसोडसाठी अगदी योग्य ठरेल, कारण आजची जी पाहुणी आहे, खरं तर तिची सध्याची जी मालिका आहे ती प्रचंड गाजते, तिला प्रचंड प्रेम मिळते. खरं तर तुम्ही रात्रीचं खेळ चाले ही मालिका जर बघत असाल तर त्यातील शेवंता ही व्यक्तिरेखा प्रचंड गाजते आणि तीच शेवंता आज प्रीमियर कट्टामध्ये आलेली आहे. अर्थात तिच्या सौंदर्यानं तरुणांना घायाळ करणारी आणि जिचा अभिनय, जिची अदा सध्या लक्षवेधी ठरते ती म्हणजे अपूर्वा नेमळेकर आज प्रीमियर कट्टामध्ये आली आहे. अपूर्वा, खूप खूप स्वागत आहे तुझं प्रीमियर कट्टामध्ये.
Thank you.
सुरुवातीला आपण मागे देखील बऱ्याच मुलाखती केल्यात आणि त्याच्यानंतर तू आज न्यूज रूम मध्ये आली आहेस सामच्या पहिल्यांदा. काय फिलिंग्स आहेत सध्या?
<laughs> खूप दडपण आलंय मला, कारण त्यावेळेला तू माझ्या सेटवर आली होतीस किंवा आपण बाहेर भेटलो होतो, पण आज स्टुडिओमध्ये असं बसून मला जरा असं दडपण आलंय.
बरोबर, पहिलीच वेळ आहे मला असं वाटतं तुझी, आणि त्यातच आपण गप्पा मारूच, मात्र माझे सहकारी देखील सहभागी होणार आहेत आपल्या या गप्पांमध्ये.
हो, पहिलीच वेळ आहे. हो.
सो पहिलाच प्रश्न असा असेल की आता प्रचंड प्रेम मिळतंय तुला अपूर्वा, आणि शेवंता म्हणून लोकांनी ओळख दिलेली आहे आता तुला, तर कशा पद्धतीच्या प्रतिक्रिया आता तुझ्यापर्यंत पोहोचतायत मालिकेच्या संदर्भातल्या?
अम, या आधीसुद्धा मी मालिका केल्या होत्या, बरेचसे कॅरेक्टर्स केले होते, परंतु माझ्या प्रेक्षकांना आवडलेलं सगळ्यात जास्त हे शेवंता ठरलंय.
हो, राईट,
आणि त्यामुळे नाटकं करताना असं होतं की आपण नाटकाचा आपला प्रयोग संपला की लोक मागे येऊन तुम्हाला भेटतात, तुम्हाला सांगतात की आवडलं की नाही आवडलं वगैरे वगैरे.
बरोबर, हो, बरोबर बरोबर,
त्यामुळे प्रत्येक कलाकाराला नाटकाची ओढ जरा जास्त असते.
राईट,
पण आत्ताच्या या काळात मला लोक मेल्स करतायत, मला फेसबुकवरती मेसेज ड्रॉप करतायत किंवा इंस्टाग्रामवरती लोक मला मेसेजेस देतात आणि इतकं बरं वाटतं ते बघून की आपलं काम हे लोकांपर्यंत पोचतंय आणि त्याला इतकं भरभरून प्रतिसाद मिळतोय.
वा, हो हो, बरोबर,
सो खूप आनंद होतो.
नक्कीच. आणि शेवंता हे कॅरेक्टर तुझ्यापर्यंत कसं पोहोचलं?
मुळात सोमिल प्रोडक्शन्स या आधीसुद्धा बरेचसे त्यांचे डेली सोप्स आहेत आणि दरवेळेला ते एक नवीन विषय घेऊन करत असतात आणि मला कधीतरी त्यांच्याबरोबर काम करायचं होतं.
राईट, बरोबर,
सो त्यानिमित्ताने माझ्याकडे ही संधी आली आणि ते ऑडिशन्स करत होते. रितसर माझंही दोनदा ऑडिशन झालं आणि मला आधी सांगितलं नव्हतं की हे शेवंता कॅरेक्टर असणार आहे, ते खूप गुपित ठेवलं होतं.
बरोबर, हो,
आणि नंतर मला सांगितलं की नाही अपूर्वा, हे असं नाही होतं, तू फार सोजवळ करतेस, आपण काहीतरी वेगळं शोधतोय.
बरं,
सो मला असं झालं, काय वेगळं शोधतोय, मला सांगा तरी.
हो,
मग शिवा शेवटी त्यांचं असं झालं की आपण शेवंता करतोय आणि रात्रीस खेळ चालेमधली शेवंता आता तू करणार आहेस.
बरं.
मला दोन मिनिटांना धक्काच बसला की शेवंता आणि मी, म्हणजे मला हे कितपत जमेल, कारण ते खूप बोल्ड कॅरेक्टर असणार होतं हे मला माहिती होतं.
बरं. हो. बरं. हो.
आणि याआधी मी असं कधीच कॅरेक्टर केलेलं नाहीये.
हो.
मी फार सोशिक भूमिका केल्या आहेत किंवा घरातली लाडकी मुलगी वगैरे असं सगळं केलेलं आहे.
हो.
सो थोडंसं दडपण होतं, पण that's how it went good. आणि आम्ही ते ऑडिशन केलं, ते छान त्याचा लुक झाला, लुक टेस्ट झाली आणि मग ते माझ्या पदरात पडलंय.
मात्र काय कारण असावं, म्हणजे आतापर्यंत तू मालिका आणि सिनेमे या सगळ्यातून प्रेक्षकांसमोर आली आहे, मात्र त्या भूमिका तितक्या लक्षवेधी ठरलेल्या नाहीयेत. मात्र ही शेवंता घराघरात पोहोचते, लोकांना आवडते, काय वाटतं तुला त्याचं कारण नेमकं?
सगळ्यात महत्त्वाचं कारण मला असं वाटतं की माझे बाबा आणि मी दोघं रात्रीस खेळ चाले आधीपासून बघायचो.
बरं.
मुळात मी सावंतवाडीची असल्यामुळे मालवणी भाषा, माझं गाव, या सगळ्याशी एक वेगळं अटॅचमेंट आहे.
हो.
सो बाबा नेहमी म्हणायचे की तू असं काहीतरी कर ना, असं काहीतरी एखादा शो कर ना की आपल्या भाषेतला, आपल्या गावातला वगैरे.
बरोबर.
तर माझं असं व्हायचं की हो, पण मला त्यासाठी कोणी कधीच विचारलेलं नाही.
बरोबर.
मुळात मी फारशी कोकणातली वाटत नाही.
बरं.
म्हणजे जी मला प्रतिक्रिया येते की मी एखादी ब्राह्मण स्त्री वाटते किंवा पुणेकरी वाटते असं, त्यामुळे त्या पद्धतीने माझ्याकडे रोल्स आलेत आत्तापर्यंत.
बरोबर. हो, हो.
पण माझं दिसणं वेगळं आहे आणि माझं असणं वेगळं आहे. सो बाबा नेहमी असं म्हणायचे आणि त्यामुळे मी म्हटलं की ती योग्य वेळ माझ्याकडे आली का कदाचित मला ती संधी मिळेल.
बरोबर.
आणि अपेरेंटली बाबा माझे लवकर गेले, त्यामुळे त्यानंतर हा शो माझ्याकडे आला. सो जेव्हा मला कळलं की रात्रीस खेळ चाले आहे, मी लगेच तो एक्सेप्ट केला की मी म्हटलं नाही, मला हे करायचं आहे. मे बी माझ्या बाबांची इच्छा होती की मी झी मराठीवरती पुन्हा यावं, मी या मालिकेत यावं आणि तीच मालिका आणि तोच चॅनल, I think हे सगळं जुळून आलेलं आहे.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट अशी की मला असं वाटतं हे कॅरेक्टर इतक्या इतकं प्रसिद्धी या कॅरेक्टरला मिळाली आहे किंवा ते इतकं लोकांना आवडतंय कारण त्याच्या मागे केलेला अभ्यासही तेवढाच आहे.
बरोबर. बरोबर.
म्हणजे चॅनलचे क्रिएटिव्ह असू दे किंवा आमच्या प्रोडक्शनचे क्रिएटिव्ह असू दे, ते इतके ठाम आहेत की शेवंता ही कशी दिसेल, ती कशी वागेल, तिचं कसं बोलणं असेल.
नक्कीच. बरोबर.
म्हणजे तुम्हाला सांगते की आमचे हेड जे आहेत त्यांनी एक स्केच बनवलेलं आणि त्या स्केचमध्ये ती उभी कशी राहील हे देखील होतं.
वा. वा.
सो तिथून जो अभ्यास आहे त्यांचा, त्यामुळे मी कशा पद्धतीने उभी राहणार आहे आणि मी किती काय कसं बोलणार आहे मोजून मापून, कारण ह्याचं कॅरेक्टर, हे जे कॅरेक्टर आहे हे जितकं सोपं दिसतंय तसं ते नाही आहे.
बरं. वा. बरोबर.
कारण मुळात ती जरी अण्णांसोबत असताना ती फार अशी तिच्या सौंदर्याने घायाळ करणारी असली तरी ती छिचोर नाही वाटली पाहिजे.
हो. बरोबर.
सो त्यामागे आमच्या सगळ्यांचा खूप अभ्यास असतो.
एक्झॅक्टली.
आणि मुळात हे सगळ्या हा सगळा जो त्यांनी असं उभं केलेलं आहे ना कॅरेक्टर, त्यात फक्त जीव ओतण्याचं काम मी केलंय.
हो. हो.
सो मी काय कुठली अभिनेत्री असती ना तरी हे कॅरेक्टर तितकंच वाजलं असतं असं मला वाटतंय.
हो. नक्कीच. आणि तुझी केलेली मेहनत जी आहे ना ती टेलिव्हिजन स्क्रीनवर दिसते.
<laughs>
सहकारी जे आहेत त्यांना देखील बरेच प्रश्न विचारायचे आहेत, तर मला वाटतं सुरू करूयात. कुणाला प्रश्न विचारायचा आहे?
रात्रीचा खेळ चाले ही संपूर्ण मालिका मालवणी भाषेवर आधारित आहे. आता तुम्ही म्हटलात की तुम्ही सावंतवाडीच्या मूळच्या कोकणातल्या आहेत, पण त्यातलं तुमचं कॅरेक्टर आहे ते पूर्णतः मराठी भाषेवर आहे. तर ती कुठे खंत वाटते का की आपली बोली तर आपल्या त्या कार्यक्रम बोलायला मिळाली असती तर आवडलं असतं का?
निश्चिंतच वाटतं, कारण मला एक्सपेक्टेड होतं की मी कुठेतरी एकदा तरी बोलेन, पण ती संधी मला नाही मिळणार आहे. कारण असं दाखवलं गेलं की आम्ही पी डब्ल्यू डी ऑफिसर जे आहेत माझे पाटणकर, त्यांच्याबरोबर मी मुंबईहून सावंतवाडीमध्ये राहायला गेले. त्यामुळे मला असं वाटत नाही मला पुढे कधीतरी ती भाषा वापरण्याची कधी संधी मिळणार आहे. पण मी अधूनमधून थोडंसं बोलते <laughs> की नायकानू वगैरे वगैरे असे सगळे शब्द मी वापरायला लागले.
हो हो, ते आम्ही बघितलेलं आहे.
भूमिका स्वीकारताना असं वाटलं होतं का की ही भूमिका आपल्याला एक वेगळ्या स्तरावर घेऊन जाईल? कारण यापूर्वी लोक शनाया, राणादादा, पाठकबाई किंवा अजय अ, शितली, आता एक नवीन जोडी झाली अण्णा आणि शेवंता. अशी कुठे कल्पना होती का की ही एक वेगळ्या स्तरावर आपल्याला घेऊन जाईल ही भूमिका?
खरं सांगू तर नाही, मी असा विचार नव्हता केला. मी फक्त माझं काम करत होते आणि मला इतकंही वाटलं नव्हतं की हे कॅरेक्टर किंवा असं आमच्या कपलला इतकं रेकग्निशन मिळेल आणि इतकं लोकप्रिय होईल आणि लोक इतकं प्रेम भरभरून करतील. पण I think so की आपण फक्त आपलं काम करत राहावं आणि ते लोकांना आवडत असेल तर ते नशिबाचा भाग आहे. <laughs>
आणखी काही प्रश्न?
आणखीन एक प्रश्न असा आहे की अं, जसं आपण म्हणतो अं, आर्ची परशा ही व्यक्तिरेखेची नावं फेमस झाले, तसं शेवंता एक नाव हे फेमस झाले. कधी घरी जाताना किंवा रस्त्यावरून अरे ती शेवंता चालली आहे बघ, म्हणजे तुम्हाला तुमच्या मूळ नावावरून न ओळखता शेवंता नावावरून असा आवाज दिलेला कधी आहे का एखादा प्रसंग असा?
हो, आता काय होतं की आम्ही सावंतवाडीमध्ये शूट करत असतो आणि मुंबईला यायला फार कमी वेळ मिळतो मला. पण आत्ता मी एक चार पाच दिवसांसाठी जेव्हा आले होते आणि काही मैत्रिणींबरोबर फिरत होते तेव्हा रस्त्यावर चालत असताना मला काही लोकांनी असं म्हटलंय, अरे ती शेवंता. सो ते मला ऐकू गेलं आणि मला इतका आनंद झाला त्याचा की या आधी लोकांनी मला आर्या म्हणून ओळखलेलं आहे, मी जेव्हा नाटक करत होते तेव्हा सिंड्रेला म्हणून ओळखलेलं आहे, आणि आज जेव्हा लोक शेवंता म्हणून ओळखतात ना, मला असं वाटतं की माझ्या कामाची ती पावती मला मिळाली आहे.
हो हो, वा. आणखी काही प्रश्न?
शेवंताच्या आवडीनिवडी काय आहेत?
शेवंताला सगळं आवडतं, म्हणजे तिला सोनं आवडतं, तिला खूप साऱ्या साड्या आवडतात, तिला नटायला आवडतं आणि मिरवायला आवडतं. <laughs> अपूर्वाविषयी म्हणाल तर मला मला साडी नेसायला खूप आवडते आणि मला खूप छान छान पदार्थ खायला आवडतात. <laughs> खूप कम्प्लीट खवय्ये आहे मी.
वा, खवय्ये आहे अपूर्वा. बरं, त्या व्यतिरिक्त म्हणजे अभिनया व्यतिरिक्त देखील तू बरीच कामं करत असते, तर त्याच्यातलाच एक भाग म्हणजे ज्वेलरी डिझाईन या सगळ्या गोष्टी आहेत, तर ती आवड कशी निर्माण झाली आणि त्याच्यामध्ये तू काय काय करतेस सध्या जर सांगशील तर?
हो हो. मुळात असं झालं होतं की काही मी सिरियल करत होते आणि त्यानंतर मी काही चित्रपटही केले.
हो.
सो मधला असा काळ होता की माझ्याकडे ॲब्सल्युटली काही काम नव्हतं.
आणि खूप असं डिप्रेशन यायचं घरी बसून की आता काय, आपला घेतलेला निर्णय चुकलाय का, असंही वाटायचं की या क्षेत्रात आपण आलोय पण जो पेशन्स लागतो तो आपल्यात मुळात आहे का.
बरोबर. बरं.
असं जेव्हा स्वतःला मी परताळून पाहत होते तेव्हा लक्षात आलं की थोडासा पेशन्स डेव्हलप करायची गरज आहे. आणि त्या काळात मी काही स्केचेस करायचे. मुळात मला पेंटिंगची पण खूप आवड आहे.
वाव
सो मी काही स्केचेस करायचे आणि त्या प्रकारचे मी दागिने बनवले आणि लोकांना ते आवडू लागले. सो मग मी असं ठरवलं की आपण आपल्या नावाचा एक ब्रँड का नाही बनवावा.
वाव.
सो अपूर्वा कलेक्शन्स नावाचा मी एक ब्रँड ओपन केला आहे, ज्याला आता चार वर्ष झाली आहेत आणि हा बिझनेस मी ऑल ओव्हर इंडिया चालवते. सो मी एक्झिबिशन्स करते, बरंच असं काही करते, फावला वेळ हे सगळं करत असते.
नक्कीच. आणि आता जे ज्वेलरी जे आहे परिधान केलेलं ते
<laughs> हो, आता मी जी ज्वेलरी घातली आहे हे सगळे माझे डिझाईन्स आहेत.
तुझीच डिझाईन केलेली आहे? Wow, super.
<laughs>
आणखी काही प्रश्न?
मग जे तुम्ही ऍक्टिंग करता ते जास्त आवडतं का आता जे तुम्ही सांगितलं ज्वेलरी डिझाईन करणं ते जास्त आवडतं?
नाही, ऍक्टिंग माझं पॅशन आहे. I love acting. मला इतकी मजा येते ते करत असताना, कारण जे मुळात मी नाहीच आहे ते पोर्ट्रे करायला मिळणं I think हा नशिबाचा भाग आहे. कारण आपण फक्त इमॅजिनेटिव्हली विचार करतोय की शेवंता ही अशी कुठली तरी बाई आहे जिचं अमुक असं काहीतरी आहे, तमुक तसं काहीतरी आहे आणि ते मला एक्झॅक्टली लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे.
बरोबर.
सो ह्याची गंमतच वेगळी आहे. आणि jewellery designing of course I love it, पण ऍक्टिंगपेक्षा नाही.
अच्छा, आज आता ऍक्टिंग विषयी बोलायचं झालं तर तुमचा जो कॅरेक्टर आहे त्याच्यामध्ये तुमच्या वयापेक्षा मोठ्या व्यक्तीसोबत तुम्हाला रोमॅन्स करायचा आहे, तर ही भूमिका करताना काही दडपण आलं होतं का?
खूप दडपण आलं होतं जेव्हा मला कळलं की मला माधव अभ्यंकरांबरोबर हे सीन्स करायचे आहेत. सो मला असं वाटलं होतं की आधी कसं जे माझे ऍक्टर्स होते, म्हणजे ज्यांच्याबरोबर मी आतापर्यंत कामं केलेली आहेत ते साधारणतः माझ्या वयोगटातली होती.
हो.
सो असं वाटायचं की कम्फर्ट झोन आहे, सीन व्यतिरिक्त आपण काही टाइमपास करू शकतो, मजा मस्ती करू शकते.
राईट. बरोबर.
पण माधव सर खूपच सिनियर आर्टिस्ट आहेत आणि ते मला मुळात समजून घेतील का किंवा त्यांच्याबरोबर आपलं तेवढं ट्युनिंग होईल का, असं सगळंच मला टेन्शन होतं.
राईट.
पण तसं काही झालं नाही. आणि मुळात त्या व्यक्तिरेखेला शोभून दिसायला हवं म्हणून मला एक सात किलो वजनही वाढवावं लागलं. कारण मधल्या काळात मी एक वेबसिरीज करत होते, त्यासाठी मला वजन कमी करायचं होतं.
बरं.
सो मी वेड्यासारखे प्रयत्न करत होते टू रिड्यूस my weight, पण माझ्या पदरी हा रोल आला, त्यामुळे मला आता पुन्हा वाढवावं लागलंय. सो सात किलो वजन वाढवून आज एक त्यांना शोभेल अशी ती बाई मी बनण्याचा प्रयत्न करते.
बरं. वा.
मग अण्णा आणि शेवंता ही जी जोडी आहे सध्या फेसबुक असेल किंवा व्हॉट्सअप असेल याच्यावर प्रचंड व्हायरल झालेली आहे, चर्चा त्याची सुरू आहे, आता तुम्हाला कसं वाटतं?
<laughs> मला खूप हसायला येतं खरं सांगायचं तर, कारण आहे ना रोज वेगवेगळ्या प्रकाराचे मीम्स येत असतात. म्हणजे एक मी पाहिला होता की हग डे म्हणून, आणि मी आणि अण्णांचं मिठीतला एक फोटो होता तो व्हायरल झाला होता.
हो. हो.
त्याच्यानंतर <laughs> एक पाहिला होता की महाराष्ट्रातले चार गोड पदार्थ आणि त्याच्यामध्ये तीन असे गोड पदार्थ होते आणि चौथा फोटो हा माझा होता.
शिवानी.
सो मला इतकं हसायला आलं होतं की <laughs> असं कसं होऊ शकतं.
बरेच असे येतात की एक होतं की अण्णा उपाशी आणि अण्णा तुपाशी. <laughs> आम्ही हे जेव्हा मी हे मीम्स बघते मला इतकं हसू येतं आणि मी आणि माधव सर एकमेकांना पाठवत असतो की बघा बघा सर आज हे आलंय, आणि आम्ही खूप हसतो सेटवरती, सगळे हसत असतो.
हा. हो. हा.
सो मजा वाटते की लोकांना ह्याच्यातनं पण गंमत मिळतीये की शेवंताच्या लुकमधनं सुद्धा बरेच काय काय असतात.
नक्कीच.
म्हणजे एक मी बघितलं होतं की अशी तोफ आहे आणि त्या तोफेतनं बघितलंय आणि एक्झॅक्ट पॉइंटवरती काय तर शेवंता अशी उभी आहे.
बर.
म्हणजे
हा, म्हणजे काही मीम्स आता तू सांगते तेव्हा कळाले तसे बरेच.
हो, असे बरेच जोक्स पण बरेच येतात, पण आम्ही एन्जॉय करतो.
हो हो.
म्हणजे जसे मी काही वर्षांपूर्वी सीआयडीचे जोक्स जसे आपण व्हायरल झाले होते ते आम्ही कसे एन्जॉय करायचो, तसं आता मी हेही एन्जॉय करते की आपल्यावर काहीतरी जोक्स करतोय कोणी.
बरोबर. वा, हे एक उत्तम आहे, तू स्पोर्टिंगली घेतेस या सगळ्या गोष्टी आणि त्यामुळे खरं तर अण्णा आणि शेवंता यांची बॉन्डिंग जी आहे ती ऑफ स्क्रीन तशीच आहे, त्यामुळे ऑन स्क्रीन ती छान पद्धतीने येते.
<laughs> मी खूप स्पोर्टिंगली घेते.
तर ऑफ स्क्रीन त्यासाठी काय मेहनत करताय?
हां.
म्हणजे माधव अभ्यंकर एक मोठं नाव आहे इंडस्ट्रीमधलं, ते अण्णा प्ले करतायत या सिरियलमध्ये, मात्र त्यांच्यासोबत बॉन्डिंग कशी बनवली आहेस तू ऑफ स्क्रीन?
मुळात आम्ही सगळे एकाच हॉटेलला राहतो, सो जाता येता आम्ही एकत्र ट्रॅव्हल करतो.
बरं.
त्या व्यतिरिक्त आम्ही दोघंही खवय्ये आहोत, त्यामुळे खूप खातो, मजा करतो आणि I think त्यामुळे एक ट्युनिंग झालेलं आहे आणि वयाचा गॅप आहे असं वाटत नाही आणि त्यामुळे कदाचित ते ऑन स्क्रीन इतकं छान पद्धतीने आम्ही मांडू शकतोय.
बरं. हां हां. बरं. नक्कीच.
<laughs>
आणखी काही प्रश्न आहे?
रात्रीस खेळ चाले सुरूच आहे मालिका. आणि काय असे प्लॅन आहेत का तुमचे की पुढचे मूवीज असतील किंवा अनेक दुसऱ्या सिरियल्स वगैरे असतील किंवा नाटकं आहेत भविष्यात काही?
हो, मी मी आता एक नवीन फिल्म करतेय, त्यात अक्षय खन्ना आहे आणि त्या फिल्मचं नाव आहे सब खुशल मंगल, जी या महिन्यापासून सुरू होईल.
वा. वाव.
आणि अपार्ट फ्रॉम this मी एक वेब सिरीज करते, त्यात ती नेटफ्लिक्ससाठी असणार आहे आणि त्यात मी हिंदी, मराठी आणि इंग्लिश असं सगळ्याचं कॉम्बिनेशन असणार आहे ते.
बर. Wow, super.
आणि फार बोल्ड कॅरेक्टर आहे ते आणि आत्तापर्यंत अपूर्वाला लोकांनी असं बघितलेलंच नाही आहे, तशी ती व्यक्तिरेखा मी सादर करणार आहे.
बरं. रात्रीचा खेळ चाले याच्यात जी शेवंता आहे, जी शेवंता समोर आली आहे, त्याच्यानंतर मला वाटतं एक प्रोजेक्टच्या ऑफर्सचा वर्षाव झाला असेल तुझ्यावर, म्हणजे कोणती स्क्रिप्ट निवडू किंवा कोणता प्रोजेक्ट निवडू अशी अवस्था झाली असेल तुझी?
निश्चिंतच अशी झाली आहे. पण मी फार चूझी आहे, आधी पण चूझी होते आणि त्या काळात त्या त्याच्यामुळे असं होतं की मधल्या काळात माझ्याकडे प्रोजेक्ट्स येतही होते, परंतु काही कारणास्तव मला त्या रोलमध्ये किंवा त्या स्टोरीमध्ये फारसा इंटरेस्ट नसायचा.
बर. बर.
So I wait for the correct opportunity, मग भले त्याला किती वेळ लागू दे. <laughs>
तुमच्या करिअरची सुरुवात इव्हेंट मॅनेजमेंटपासून केली, मग इव्हेंट मॅनेजमेंटपासून अभिनयाकडे कसे वळालात?
मुळात मी खूप ब्लेस्ड आहे की माझे पेरेंट्स, आई बाबा दोघंही खूप सपोर्टिव्ह आहेत.
हा.
मी बी एम एस करत होते, bachelor of management studies from Ruparel, आणि ते करत असताना मला थिओरिटिकल नॉलेज तिथून मिळतच होतं, पण मला काहीतरी प्रॅक्टिकल करायचं होतं की स्वतः अनुभव घ्यायचा होता की कसं घडतंय सगळं.
हा. बर. बर.
सो मग मी एक इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी ओपन केली होती, मी आणि माझे बाबा असं दोघांनी मिळून, आणि आम्ही बरेचसे इव्हेंट्स केले.
बरं.
त्यानिमित्ताने मी बऱ्याचशा कंपनीशी जॉईन केलं होतं आणि तसं मी ते इव्हेंट्स करायचे.
वा.
आणि तो काही फारसा फार काळ चालणारा बिझनेस नव्हता, कारण माझं गोल फार ठरलं होतं की मला एम बी ए करायला लंडनला जायचं आहे.
बरोबर.
सो ते चालू असतानाच मला फेसबुकवर ना एक मेसेज आला होता की आम्ही एका सिरियलचं ऑडिशन करतोय आणि will you be interested.
बरं. हो.
So मी बाबांना फोन केला की अरे बाबा असं असं मला विचारतायत, आपण काय करायचं, करायचं का? तर बाबा म्हणाले हां आपण जाऊया. त्यांनी इतकं सहजपणे मला होकार दिला आणि मी म्हटलं पण मला ते झेपणार नाहीये.
बरं.
तर बाबा म्हणाले काही नाही, सगळं झेपणार, तू करून बघ. मी म्हटलं मग ते एम बी एचं काय?
बरं.
मग ते मला म्हणाले की ठीक आहे, या वर्षी नाही झालं तर पुढच्या वर्षी करू.
हो.
सो हा जो आत्मविश्वास माझ्या आई बाबा दोघांनीही दाखवला त्यामुळे मी त्या ऑडिशनला गेले.
वा. हो.
मी अजिबात सिरियसली गेले नव्हते, मी फक्त एक बघण्याकरता की कसं ही media, this kind of field कसं काम करते म्हणून मी बघायला गेले होते.
बरं.
आणि अनएक्सपेक्टेडली मला झी मराठीचा पहिला पहिली सिरियल मिळाली. सो तेव्हा जे जे झी मराठीने माझ्यावर विश्वास दाखवला काहीही न येत असताना, ते आत्तापर्यंत हा फारच वेगळंच काइंड ऑफ बॉन्डिंग आहे.
हो. मात्र ही भूमिका जेव्हा तुझ्याकडे आली किंवा आपल्या वयापेक्षा जास्त व्यक्तीसोबत अशा पद्धतीचा रोमांस किंवा अशा पद्धतीचे सीन्स करायचे, तेव्हा तुझा पहिलाच होकार होता का? की तू वेळ घेतलास थोडा?
नाही, मी वेळ नाहीच घेतला, कारण रात्रीस खेळ चाले म्हटल्यावरती माझा असा होकारच होता.
हां.
जसं मी म्हटलं, I am very choosy about shows.
right.
मला या शोचं आकर्षण आधीपासून होतं आणि मी स्वतः मला हा प्रश्न पडला होता की ती शेवंता कोण असणार आहे, कारण पहिल्या भागात ती शेवटपर्यंत कळलीच नाही की ती अमुक एका झाडावर दिसते किंवा अमुक ती अशी वागली आहे, ती गावातली सगळ्यात सुंदर बाई होती वगैरे, हे सगळं ऐकून होतं.
बरोबर. बरोबर. बरं. बरोबर.
जशी प्रेक्षकांना तिच्या येण्याची वाट बघत होते तशीच मी सुद्धा बघत होते.
हो.
सो जेव्हा कळलं की शेवंता करायचंय, I didn't take a minute, I was like मला करायचंय हे.
वा.
हां, पण त्याच्यानंतर जेव्हा कळलं की माधव सरांबरोबर करायचंय, मला असं झालं की ओके, आपण आता हो म्हटलेलं आहे तर आता आपल्याला हे करायचंय.
बरं. बरं.
एक प्रश्न आहे अपूर्वा.
ओके.
हां,
अभिनेता अभिनेता असो किंवा अभिनेत्री असो, तिला वेगवेगळ्या भूमिका करायच्या असतात. पण होतं असं की ज्या वेळेला एखादं कॅरेक्टर फेमस होतं, प्रसिद्ध होतं, त्यावेळेला त्याच टाईपच्या भूमिका पुन्हा पुन्हा ऑफर होत राहतात. सचिन खेडेकर यांना जेव्हा शिवाजी भोसले रिलीज झाला त्याच्यानंतर त्याच प्रकारच्या पाचशे स्क्रिप्ट आल्या होत्या. तसं तुझ्या बाबतीत जर घडलं तर तुला ते आवडेल का नाही आवडणार?
नाही आवडणार, कारण मधल्या काळात जसं मी म्हटलं की मी सुरुवात केली होती एक नॉर्मल गर्ल जी एकदम बबली आहे, असं आर्या हे कॅरेक्टर झी मराठीचं मी पहिला शो जेव्हा केला, त्यानंतर एक शोषिक भूमिका माझ्याकडे आली आराधनामध्ये, जी मी पूजा म्हणून केली.
बरं. बरोबर. राईट. बरोबर.
त्यानंतर बरेचदा मला तशा स्क्रिप्ट्स यायच्या की एक सोशिक भूमिका आहे, घरातली सगळ्यात लाडकी सून आहे वगैरे.
बर. बर बर.
तर मला ते स्टिरिओटाईप नको होतं, म्हणून कदाचित मी तो इतका काळातला माझा जो ब्रेक गेलाय तो त्याच्यामुळे गेला.
राईट.
मग मी नाटकांकडे वळले. मग मी आलाय मोठा शाणा असं नाटक केलं ज्याच्यामध्ये मी सिंड्रेलाची भूमिका केली, जी दहावी नापास आहे आणि ती कम्प्लीट बॉलिवूड फिल्मी आहे.
बरं.
सो हे कॅरेक्टर सुद्धा वेगळंच होतं जे मी कधीच केलेलं नाहीये.
बरं.
आणि जे तुम्ही आता बघाल माझा जसा प्रवास आहे, मी दर प्रोजेक्टमध्ये फार वेगवेगळी कामं केली आहेत, भलेही कमी असतील पण इट्स क्वालिटी असं मला वाटतं.
एक्झॅक्टली. हो.
आणि I don't want to rush. मला हे झालं की दुसरं, दुसरं झालं की तिसरं असं नाही करायचं आहे. आरामात वेळ घेत.
बरं. सुपर. मात्र टेलिव्हिजनच्या बाबतीत असं असतं की एखादी मालिका प्रसिद्ध झाली, त्याचे कॅरेक्टर प्रसिद्ध झाले की जेव्हा ती मालिका संपते तेव्हा ते कॅरेक्टर्स पुन्हा कोणत्या मालिकेत दिसत नाही असं पाहायला मिळतं किंवा नंतर विसर पडतो त्या कलाकारांचा. तुझ्या बाबतीत या मालिकेनंतर असं झालं तर किंवा तू काही वेगळा प्रयत्न करशील?
ॲक्च्युली तसं सगळ्याच कलाकारांबाबत घडत असतं, पण आजही लोक मला आर्या म्हणून पण हाक मारतात.
बर.
तेच कशाला, मी जगन्नाथ गंगाराम पेडणेकर यांची ॲड करत होते, ज्वेलरी ॲड, आणि लोक मला नेमळेकर नाही तर पेडणेकर हाक मारायचे.
वा.
सो जशी मी दिसते तसं लोक त्या नावाने हाक मारू लागतात. तर तसा तर विसर पडतच जातो, कारण शेवटी it's a daily soap, ते मंडे टू सॅटर्डे पर्यंतच तुम्हाला पकडून ठेवू शकतं.
right. बरं.
हां, ऑफकोर्स मला असं वाटतं की शेवंता लोक इतक्या लवकर नाही विसरणार, कारण ते फारच हृदयाला भिडणारं असं कॅरेक्टर आहे, काहीतरी वेगळं आहे. कारण आता ज्या पद्धतीचे डेली सोप्स चालले आहेत त्या पद्धतीने हे जरा वेगळंच आहे, रसायनच काहीतरी वेगळं आहे.
बरं. तुला भेटल्यानंतर असं जाणवतं शेवंता आणि अपूर्वामध्ये अ, दोघी टोकाच्या आहेत, म्हणजे फार वेगळ्या आहेत, कम्प्लीट वेगळ्या आहेत, जे भेटल्यावर तुला जाणवलं.
Complete.
तर शेवंता साकारत असताना अ, एखाद्या अभिनेत्री किंवा एखादी रोल बघून किंवा त्यांच्याकडून इन्स्पायर होऊन प्रेरणा घेऊन असं काही गोष्टी केल्यास तू की कशा पद्धतीचं करता येईल कॅरेक्टर, कारण तिची अदा वेगळी आहे, ती डोळ्यातून बोलते, या सगळ्या गोष्टी.
टू बी व्हेरी ऑनेस्ट, यासाठी ना जसे जसे पुढचे भाग काही येणार आहेत ते मी तुम्हाला तर डिस्क्लोज करत नाही, पण त्या ते जे करताना ना मला कशाची जर मदत होणार असेल तर ती विद्या बालनची होणार आहे.
राईट. बरं.
I am a die hard Vidya Balan fan आणि बरेचसे मी तिचे सिनेमे पाहिले आहेत, कारण ती फार छान डोळ्यातनं अभिनय करते आणि तिचं मी एक दोन टक्के जरी घेऊ शकले तरी खूप आहे माझ्यासाठी.
वा. हो.
सो भूलभुलैया हा माझा खूप जवळचा विषय असणार आहे, कारण त्याच्यातनं तिने जसं कॅरेक्टर, नॉर्मल कॅरेक्टर, ती जेव्हा त्या फेजमध्ये जाते तो वाला कॅरेक्टर, तसं काहीसं तुम्हाला बघायला मिळेल पुढच्या भागात.
बरं. हो. राईट. राईट. वा, म्हणजे विद्या बालनचा देखील मोलाचा वाटा आहे याच्यासाठी.
हो.
आणखी काही प्रश्न?
अभिनयाची आवड आहे तशीच नृत्याची किंवा गायनाची काही आवड आहे?
नाही, मी गात नाही अजिबात. I am a bathroom singer. <laughs> पण नृत्याची आहे. मी एकापेक्षा एकमध्ये पण पार्टिसिपेट केलं होतं, पण थोडा काळ. मुळात मला ॲक्टर म्हणून जास्त इंटरेस्ट आहे rather than being a dancer.
हम्म.
आणि दुसरं असं एक म्हणायचं होतं की तुम्ही जसं म्हणाला सिरियलमध्ये मला मालवणी भाषा बोलायला अजिबात मिळणार नाही आहे, तर ती इच्छा तुम्ही ती पूर्ण कराल?
<laughs> काय बोलू पण मी,
एखादा त्याच मालिकेचा डायलॉग मला असं वाटतं तू मालवणीत असेल.
मला असा स्पेसिफिकली कुठला डायलॉग दिलेला नाही आहे, पण मग काही ठाऊक नाही <laughs> एवढंच बोलू शकते.
हा हा
शेवंता आणि अण्णा यांच्यावरती अनेक मीम्स आपल्याला आता सोशल मीडियावरती पाहायला मिळत आहेत आणि त्या मीम्सला तू नेहमी स्पोर्टिंगली घेताना दिसतेस. मात्र असं काही मीम्स तुला आठवतं का किंवा तुला म्हणजे ज्या मीम्सवरती तुम्ही चर्चा केली आहे एकमेकांसोबत?
चर्चा तर सगळ्याच मीम्सवरती होते, पण सगळ्यात जास्त मला I was hurt actually की त्यांनी असं लिहिलं होतं त्या मीममध्ये की अण्णा उपाशी आणि अण्णा तुपाशी हा अत्यंत गंभीर विषय आहे खरं तर, आणि त्याला तुम्ही असं वळण देणं हे मला आवडलं नाही तितपत.
बरोबर. ऍक्च्युली ऍक्च्युली
सो मी त्या बाबतीत थोडीशी हर्ट होते की कुणालाही हर्ट होईल असे मीम्स नसावेत. बरेचदा आता माझ्यावर किंवा माधव सरांवरती व्हिडिओज सुद्धा होतात आणि त्यात अत्यंत चुकीची इन्फॉर्मेशन असते आमच्याविषयी.
बरोबर बरोबर
ते जेव्हा माझ्यापर्यंत येतात तेव्हा मला खूप हर्ट व्हायला होतं की तुम्ही मला विचारून एखादे व्हिडिओज बनवा, मला आवडेल, पण तुम्ही माझे फोटोजही वापरा, माझं काही म्हणणं नसेल, पण अत्यंत पर्सनल खोटे इन्फॉर्मेशन त्यात असतात आणि ते बघून मला खूप हर्ट व्हायला होतं की हे नाही आहे खरं, पण मी ते लोकांपर्यंत कसं पोहोचवू असाही एक प्रश्न मला नेहमी पडतो.
बरोबर. बरं अपूर्वा, आज या मालिकेच्या निमित्तानं आणि शेवंता ही भूमिका तू साकारते त्या निमित्तानं तू आज सामच्या न्यूज रूम मध्ये आलेली आहेस. मात्र ज्या पद्धतीनं शेवंता बोलते वागते तर ती झलक आम्हाला छोटीशी इथे बघायला मिळेल. म्हणजे अण्णा नाहीये तिथे पण तरी.
<laughs> बरं, पण मग तुला माझ्याशी थोडंसं कॉन्ट्रीब्यूट करावं लागेल.
बरं बरं मला डायलॉग सांग लगेचच.
हां, तुला असं म्हणायचं की नाव काय तुमचं, वहिनी नाव काय तुमचं, त्यावर मी म्हणेन माझा डायलॉग
बरं वहिनी नाव काय तुमचं? वहिनी नाव काय तुमचं?
कुमुदिनी यांनी ठेवले
माहेरचं?
शेवंता.
वा, सुपर्ब.
<laughs> एक्झॅक्टली, तेही असंच म्हणतात. वा.
वा, म्हणजे तो डायलॉग प्रचंड फेमस झालेला आहे आणि सोशल मीडियावर प्रचंड लाईक्स, व्ह्यूज आणि त्या सगळ्या गोष्टी बघून कसं वाटतं तुला अपूर्वा?
हो, खूप मजा येते. टिकटॉक म्हणजे मी जेव्हा पण फोन ओपन करते मला एक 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 दोन डझन तरी शेवंता दिसतात.
वा, हो, म्हणजे तुझ्या त्या गेटअप मध्ये बऱ्याच जणी ज्या आहेत त्या शेवंता बनायचा प्रयत्न करतात.
<laughs> हो हा, आणि त्या अशा फ्लिक्स काढून पुढे Shevanta.
बरं, Super, thank you so much Apurva, तू वेळात वेळ काढून इथे आलीस, सामच्या न्यूज रूम मध्ये आलीस आणि माझ्याशी माझ्या सहकाऱ्यांशी छान गप्पा मारल्यास त्यासाठी, आणि तुला पुढच्या वाटचालीसाठी या मालिकेसाठी खूप खूप शुभेच्छा.
<laughs> Thank you, thank you.
तेव्हा प्रीमियर कट्टामध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही बघत राहा SaamTv.